खाली पोलीस सगळे जाऊ दे खाली. Thank you. तुम्ही पण जावा खाली. सगळे पोलीसवाले जाऊ दे खाली, कार्यकर्ते, घरातले, त्यांची फॅमिली.
माझ्या भावाने प्रयत्न केला, सासरे गेले.
नवरा राजकारणी नव्हता, राजकारण म्हणलं तहसीलच्या ग्राउंडवर, तहसीलचं ग्राउंड आहे ना वैद्यनाथ हे कॉलेजच्या समोर इथं, तिथं झाला हे प्रकार.
कुठे झालं हे सगळं?
ते पण आम्हाला दुसऱ्या दिवशी कळालं. म्हणजे शनिवारी संध्याकाळी मर्डर झाला आणि मग पोलिसांनी शनिवारी संध्याकाळी 9:30च्या दरम्यान गाडी नेली त्यांची त्या स्टॉपवर, त्या स्पॉटवर गाडी होती त्यांची टू व्हीलर, ती गाडी पोलिसांनी नेली.
गाडी
त्यांना पुन्हा फोन केला की इथं गाडी पडली घेऊन जा. मग पोलिसांनी गाडी नेली त्या टायमिंगला. मग त्याच्यात माझं आधार कार्ड, माझ्या सासऱ्याचं आधार कार्ड, सगळे आमच्या बँकेचे पासबुक सगळे असताना, गावाचा पत्ता असताना पोलिसांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही की गाडी पडली असेल, असे कागदपत्र आहेत. मग रात्रभर ते तिथंच बॉडी पडून राहिली. त्यांनी गाडी घेऊन गेली. हा, रात्रभर.
पण मग तुम्ही मिसिंग
मिसिंगचं म्हणजे ते त्यांचा टायमिंग होता. शुक्रवारी आम्ही संध्याकाळी तुळजापूरची देवी बनवलेली होती इथं. मग शुक्रवारी संध्याकाळी आम्ही 10 वाजता देवी बघून आलात. नंतर ते बिशा करत होते ना, म्हणजे माझी बिशी जाणार. मग शुक्रवारी संध्याकाळी ते 1 वाजता आले होते, जे मी झोपीच्याच ह्याच्यात होते. मग 1 वाजता आले. मग असं त्यांचा टायमिंगच होता 1, 2.
अच्छा, म्हणजे तुम्हाला उशीर झाला तर काळजी वाटली नाही काय?
हा हा, काळजी वाटली नाही, कारण हे कोणत्या वांद्यात नव्हते ना, असं कुणाची दुश्मनी म्हणून असा प्रकारच नव्हता त्यांच्यात. मग मला काळजीच वाटली नाही. म्हणलं येतील, तुळजापूरला जायचं पडले होते. म्हणलं मग मित्रासोबत तुळजापूरला गेली असतील एखाद्या वेळी.
गेले असतील. हा.
मग मी ह्याच ह्याच्यात राहिली. मग तुम्हाला सकाळी पहाटे मग 3 वाजता जीवाला शनिवारी, आणि मी माझ्या घरचे कॅमेरे लावले, कॅमेरे घराला ते कॅमेरे ऑन केले तर मला दिसलेच नाही. तिथून पुढं मी बेचैनच झाली, मला झोपच लागली नाही तिथून पुढं. आणि मग सकाळी उठले, सडा केला, सगळं माझं आवरलं काम. म्हणलं आता येतील, पीठ ती कणिक मळून आता आल्याला जेवायचं, त्यांना जेवाय टायमाला लागायचं. मग कणिक मळलं तर तितक्यात तो भाऊला पोलिसाचा फोन गेला, माझ्या भावालाच. म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना, पॅन कार्ड असताना, पूर्ण माहिती असताना भोपल्याच आहे म्हणून.
पीठ कणिक मळून आता आल्याला जेवायचं, त्यांना जेवाय टायमाला लागायचं.
भोपल्याच्या.
मग कणिक मळलं तर ते त्यात तो भाऊला पोलिसाचा फोन गेला, माझ्या भावाला. म्हणजे त्यांना एवढी आधार कार्ड असताना, पॅन कार्ड असताना, पूर्ण माहिती असताना भोपल्याचा आहे म्हणून भोपल्याच्या सरपंचाला न फोन लावता त्यांनी सतीशलाच कसं काय फोन लावला? म्हणजे त्या पोलिसांना पूर्ण पूर्ण माहिती की सतीशचा मेहुणा आहे. मग त्यांना हे कसं माहिती झालं की सतीशचाच मेहुणा आणि ह्याचाच बॉडी म्हणून?
अच्छा. डायरेक्ट बॉडी सापडली
डायरेक्ट बॉडी सापडली त्यांना सकाळी, पोलिसांना सापडली पहिल्या स्टार्टिंगला बी.
सकाळी.
गाडी बी पोलिसांनीच नेली, बॉडी बी पोलिसांना सापडली आणि आम्हाला सांगितलं बी पोलिसांनीच. मला तर 10 वाजेपर्यंत कुणीच नाही सांगितलं की अशाला झाले म्हणून प्रकार. मग 10 वाजता सगळे फॅमिली मेंबर येल्याच्या नंतर मी म्हणलं तुम्ही काय आलात? म्हणजे तुळजापूरकडे ऍक्सिडेंट झाला, तिकडून आणायलेत, म्हणजे पाय मोडलाय असं काहीतरी हा मला सांगितलं.
हा, असं काहीतरी सांगितलं. शॉक बसून.
तर हा तरी पण मी लेकरांना म्हणलं चहा बिस्किट द्या म्हणलं, मग येले तर आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं, इथं काय करायचं आपल्याला. तरी नाही म्हणजे मग आमचे कनेरवाडीचे पोलीस आहे ते रिटायर झाले. मग ते आले म्हणजे ताई काय झालं? मी म्हणलं काहीच नाही. रात्री काय झालं तर भाऊजी केव्हा आलते? आणि मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, मला तर हसून हसून गेलेला माणूस आता असं डायरेक्ट इतकं निर्गुण हत्या होईल कळतंय का आपल्याला? मग मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, तुळजापूरला जायचं म्हणजे हे म्हणायलेत की आणायलेत म्हणून. मग ते टचकन रडले.
हा.
हा, ते जे पोलीस होते रिटायर झालेले ते रडले. रडले की मग मी सगळ्यांनाच म्हणलं तुम्ही कुणीच माझ्या कामाचे नाही म्हणलं, तुम्ही सगळ्यांनी मला धोका दिला म्हणलं, माझ्या नवऱ्याचं काहीतरी झालं मला सांगा म्हणलं, सांगाच म्हणलं माझ्या नवऱ्याचं काय झालंय ते. मग तरी पण कोणीच म्हणेना. मग ही माझी चुलत बहीण आली, म्हणली तुझ्याला वाटोळं झालं म्हणली, वाटोळं झालं म्हणल्यास म्हणलं काही काय झालं म्हणलं, मी माझ्या नवऱ्याचं मी केलं. मी हुशमध्येच राहिले नाही त्या दिवशी वेळभर,
हो.
काहीच मला कळालंच नाही काय झालं, कशी त्याची माती कशी केली, काय केलं, असं मला काहीच कळालं नाही त्या दिवशी.
आठवतच नाही, साहजिक शॉक.
आठवत नाही. मग एवढं म्हणायचंय मला, का केलं? मग पोलीस यंत्रणा काय करते आपली? न्याय देऊ शकत नाही का मग पोलीस यंत्रणा?
पण मग पुढे काय झालं? काय म्हणजे काय इन्क्वायरी नाही, काय नाही?
इन्क्वायरी FIR हे केला, फाडला तिरांनी केला, त्यांच्या नावानेच सगळं केलं. मग डायरेक्ट सानप सर म्हणून होते, सानप सर होते, ते भाऊला डायरेक्ट काय म्हणले, आता तू समजून घे म्हणले आणि LCB दाखल कर म्हणले गुन्हा औरंगाबादच्या हायकोर्टात, हा वर्ग कर म्हणले.
एलसीबीला गुन्हा वर्ग कर म्हणले.
मग गुन्हा वर्ग केला.
ताई, आपण ते तीन तीन मध्ये
अशोक मुंडे.
ते त्यांचे भाऊ येतं,
गळा.
एलसीबीला गुन्हा वर्ग कर म्हणून आपण निवेदन दिलं ताई.
त्यांचे ते भाऊ येतं.
निवेदन ठीक आहे ना, ठीक आहे, निवेदन आहे.
परळी बंद केली.
पाहिजे.
परळी बंद केली नंतर आम्ही.
हां.
16 तारीख.
आपण 16 जुलै
36 गुन्ह्याबद्दल सांगतो. हा, मग
वरही बंद केली तरी आपल्याला हे केलं नाही तपासात. आणि ह्यांना 28 तारखेला 28 डिसेंबर 2024 आरोप आहे आणि 31 डिसेंबरला म्हणले LCBला गुन्हा वर्ग करा. म्हणलं का? म्हणले दबाव यायलाय राजकारणापोटी, काही सांगितलं नाही त्यांना.
दबाव म्हणजे
PI Sanap, PI Sanap
ये सांगा.
आता आहे का इथं?
नाही, त्याला
नाही, त्यांनी बदली कधीच केली.
21/10/23 रोजी
त्याच्यानंतर ताई आपण LCBला गुन्हा वर्ग करा म्हणून त्यांना अर्ज केलेला आहे.
त्यांनी लेखी नाही काहीतरी लेखी दिलं होतं ना सरांना?
नाही, पण नाही दिली.
पण मग तुम्हाला कोणीच लोकली मदत नाही केली?
लेखी कोणी कोणीच नाही मदत केली.
मी साहेबाकडे 5-6 वेळेस गेलो.
हा, मुंडे साहेबाकडे माझे वडील स्वतः खूप गेले. मुंडे साहेबाकडे गेले, धनंजय मुंडे साहेबांकडे गेलते.
कोण मुंडे साहेब? अच्छा अच्छा.
हा, गेले होते. असं गेला नव्हता आम्ही, असं नाही.
म्हणजे मंत्र्यांकडे.
आमच्या पद्धतीने आम्ही, हा, मंत्र्यांकडे गेलो, आमच्या पद्धतीने आम्ही गेला होता. मग त्यांनी पण फोन केले होते. मग ते पुढं काय झालं ते नाही सांगितलं आम्हाला. आमच्या पद्धतीने ताईकडे गेला, भाऊकडे गेला, दोघांकडे गेला. तर आपले ते पोलीस स्टेशनला काहीच केलं नाही.
पोलीस स्टेशनने काय केलं?
ते जे पोलीस स्टेशन तपासात होते
हा, सांगतो.
हा
त्याची प्रमोशन झालं पोलीस स्टेशन टाकायचं.
अगो बाई,
हा, प्रमोशन झालं त्या पोलिसाचं.
कोण पोलीस, कोण होता पोलीस? सप्ताह API सप्ताह, API Dahiphale
हा
दहीफळ कुठं इथं होता का?
इथं आपल्या तपासात होते.
म्हणजे ज्यांनी
इथं होता का?
हा,
मदत नाही केली तर
इथून तिथे गेला
महाजन पण होते ते.
म्हणजे ह्यांना जे
नाही, तिथून तो ह्याला गेला, शिरसाळा इथून गेला का?
नाही नाही, म्हणजे ज्यांनी ह्याला मदत नाही केली त्याला प्रमोशन मिळालं.
हा, त्यांना मग प्रमोशन मिळालं.
PSIचा PI झाला तो दहीफळ.
हा, ते महाजन म्हणायचे पण इथं होते त्यावेळी.
API सप्ताह मुंबई
कोण माझ्या?
ते केजला गेल्या
ती माझ्या केजला जी होते तीच
अगो
ते पण इथं होते.
ती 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 त्याच्या आरोपीमध्ये
बाई, तेच होते ते.
पुन्हा सचिन सानप म्हणून बी एक PI होते.
ते ते जी झालं ते सगळ्या दोन सगळे तिथंच होते.
हा
बापरे.
सचिन सानप नाही, कॉन्स्टेबल आहे तो LCB गेला.
हा. आणि आम्ही, मी आणि वडील जेव्हा गेलो होते, चोरमुले सर आलेले होते विजिटला.
हे तुमचे वडील आणि हे तुमचे सासरे.
हा, हे सासरे, हे सासू.
आणि भाऊ.
हा, ते भाऊ ते धीरे. ते सगळं म्हणजे करता त्याचा लिकिन सारखा त्यांना होता.
आता मुलगा झाला, काय आई वडिलांचा दुःख.
न्याय व्यवस्था नावाची काही गोष्टच नाही आहे बीडमध्ये.
सर्दी बी झालं म्हणजे
पाणी आहे.
म्हणजे लॉ अँड ऑर्डर वगैरे वगैरे सगळं फक्त कागदावर आहे.
कागदावर म्हणजे आम्हाला न्याय दिलाच नाही, काहीच केलं नाही आमच्या केसमध्ये.
हिचं LCB ला गुन्हा
म्हणजे एक चिलट कसं मेलं ते फेकून दिलं तसं केलं.
वर्ग करा म्हणून त्याला एक आपण निवेदन दिलेलं आहे, तरी LCB ला गुन्हा वर्ग केला.
लेटर दिलं, त्याच्यात पण आहे ती सगळी फाईल आहे ना, सगळी फाईल
म्हणजे झालं काय ह्याचं?
काहीच
काहीच नाही, शांत
काही नाही झालं.
नाही झालं तर आता गेलं
आहे.
काहीच नाही.
प्रकरण, धुरळा पडला त्याच्यात, अटक नाही, काहीच नाही त्याचा.
आरोपी आतापर्यंत अटक नाही, अटक नाही.
काय एव्हिडन्स?
आता हे नवीन SP आलेत का, नवीन SP ला दोनदा भेटलो.
हम्म
पहिल्यांदा भेटलो त्यांनी म्हणले मी नवीन आलोय, 4-5
हम्म. मी खुद जाऊन भेटले.
तिथून गेलो,
हा, दोन वेळेस गेले.
दिवस करतो.
बघितलं मी.
आणि नंतर दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा ह्यांनी पथक तयार केलं. आता एक PI, 4 constable दिले आणि हे म्हणजे तपास करायला तपास 15 दिवस झाले हे.
नाही तरी तरी म्हणजे ही केस ही दबली
आता
नाही नाही, उपोषण करू नका, थांबा.
ही दबलेली केस फक्त या ताईमुळे वरती आली. या ताईने तर
माझे लेकर नुसते चिमणी होणी बघत येतो संध्याकाळचं लय आम्हाला त्रास होतोय माहिती का? रात्र झाली की 1.5 वर्ष झालं मग आमच्या आज आता गेल्यावर माणूस वाटतंय आम्हाला. इतकं आमच्या काळजात भरून येतंय माहिती का? किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
ओहो.
एवढे एवढे माझे लेकर काय माझं भवितव्य काय पुढं न्याय.
गप्पा शांत व्हा थोडं.
कशी जगत असतील संदीप, कशी मुलं जगत असतील विचार.
ताई, तुम्ही थोडं शांत व्हा. ही लेकरं परत थोडं तुम्ही शांत व्हा.
त्या आहेत म्हणून तरी उभे आहेत, नाही तर काही.
मी खंबीर आहे म्हणून, नाही तर माझे वडील बी इतके दिवस राहिले नसते, माझ्या भावात बी काही राहिलं नसतं. ते माझ्या खंबीरपणे बोरवेलच्या गाड्या चालते.
भाऊ काय करतात?
आणि ताईंचं शिक्षण खूप कमी आहे, काहीच नाही कुठे
कमी, दहावी झाली. काहीच नाही. पुन्हा लेकरांचं आता भवितव्य पुढं.
कोण बघतं मग?
आता सध्याला तेच बघतोय, भाऊच बघतोय सगळं.
भाऊ. तुम्ही कुठे राहता?
कनेरवाडीला.
इथंच गाव शेजारी.
जवळ जवळ.
पूर्ण मला माळव्याची पिशवी सध्या ताई घरी आणून देतो माझा भाऊ.
परळीतच आले.
आता फोन करे लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे? आ?
एवढा मोठा खून होतो, इन्क्वायरी कशी होत नाही हो?
इन्क्वायरीचं काय ते सील पण केलं नाही.
हे प्रकरण झालं ना, ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या इतके वर्ष घाबरलेच होते. आता हे आता पुढे येऊन ह्याच प्रकरणात ज्याला ज्याला त्रास
आधार नाही ना.
आधारच नाही.
झाला पुढे येऊन.
घाबरतात लोक.
अहो, का मी सांगितलं, बांगर फॅमिली एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरते. ते आता कसं बस कसं बस मी बोलते केलं.
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी विधान
हा, पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं कवा ते बीडचे हे आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे 40 वर्षीय मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस.
अच्छा.
3-4
3 महिन्यातच त्यावेळेस 3च महिने झालं त्यांना हे होऊन का 2 महिने झालं की त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होता ना काहीतरी बाहेर येईल. पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला. आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता तेव्हा त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती, मेन म्हणजे मी घरातच होते. मग तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार, म्हणलं आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं, त्यावेळेस मी बाहेर आली.
कारण माझा भाऊ शांत बसला ना, मग म्हटलं ह्याला का शांत बसला हेच कळालं नाही. डायरेक्ट ते चोरमुले सर आणि त्यांची विजिटला आलेली होती इथं परळीमध्ये.
चोरमुले सर कोण?
हा, अंबाजोगाईचे अधीक्षक आता जे DYSP त्यांच्याकडे.
आता ज्यांच्याकडे आता ज्यांच्याकडे तपास आहे तेच 15
मला माहिती आहे.
नवीन नवीन SP आलते का हे कावत सर, त्यावेळेस मी गेलते त्यांच्या भेटीला. आल्याच्या नंतर लगेच गेलते. पुन्हा ते म्हणले अजून एकदा तुम्ही परळीला जा म्हणले, परळीच्या काय म्हणतात ते बघा.
तुम्ही ठेवलंय काय? तुम्ही एक ठेवले काय?
हा, परळीच्या काय म्हणतात ते बघा म्हणले. मग मी परत गेले इथं, तर इथं सगळ्यांची म्हणजे ह्या प्रकरणाबाबतच चर्चा होती संतोष भैयाच्या.
फाईल राहून
आणि मग ते सगळंच त्यांची बैठक होती चालू, म्हणजे संतोष भैयाच्या या प्रकरणात नवीन झालं तेव्हा संतोष भैयाचे प्रकरण तेव्हा ते चालू होतं प्रकरण त्यांचं. तरी पण माझे वडील काय म्हणजे असू दे बैठक मध्ये जा मध्ये जा मध्ये. इथं ते बघितलं बघितलं तर काय म्हणते, ताई बाहेर जाऊन बसा म्हणजे. मला बघितलं बघितल्या, कारण मी 2-3 वेळेस भेट दिली, ती माझी ओळख झाली. मला बघितलं बघितलं म्हणजे ताई ताई बाहेर जाय म्हणले. तर चोरमुले सर काय म्हणले, ताई तू बाहेर का जातीस ये म्हणले, काय तुझं? मी म्हणलं मर्डर बाबत मी बोलाय आले, मी SP सरांना भेटून आले, त्यांनी मला तुमच्याकडून तपास घ्यायला सांगितलंय. तर म्हणले
स्वतः SP ऑफिसला एक वेळा गेला.
मी दोनदा SP ऑफिसला गेले. जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस बी गेले नवीन. आणि पुन्हा त्यांनी मला म्हणले परळीला जाऊन अजून भेट द्या, ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केलाय. तर यांनी काहीच नाही. इथले PI तर मला बघितलं की म्हणले असं बाहेरचं त्यांची मिटिंग होती ना चालू, बघितल्या बघितल्या म्हणले बाहेर जा म्हणतात. चोरमुले सर बी आलेले होते त्यावेळेस. तर चोरमुले सर काय म्हणले, मध्ये येत आहे काय आहे? तर मी म्हणलं मी मर्डर बाबत बोलाय आले, मला सरांनी पाठवले SP सरांनी. तर म्हणले काय आहे मग? मी म्हणलं काय आहे म्हणजे आता तुम्हीच सांगतात म्हणजे डायरेक्ट आम्हाला म्हणत इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी? म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असतात, आम्ही तुमच्याकडे कशाला आला असतात? आम्हाला जर आरोपी माहिती आहे, आम्ही प्रशासनाकडे कशाला जावं? आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे. आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबलला बोलवलं, तर ते डायरेक्ट म्हणला आरोपीच्या दारापस्तोर जाऊन आपल्याला फोन आले. फोन कुणा? मी म्हणलं फोन कुणाच्या आधी सांगा. तर म्हणजे काही सांगितलं नाही त्यांनी आम्हाला, अद्याप सांगितलंच नाही कुणाचा फोन आला ते.
कोण कॉन्स्टेबल होता तो?
काय त्याचं नाव? यल माटे म्हणून
नाही, याच्यात सुद्धा तो जो इन्स्पेक्टर होता त्याचा जर CDR काढला तर केस ओपन.
नाही, भास्कर केंद्रे आणि अजून भताने, गोविंद भताने, हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे CDR काढा, नाही तर नार्को टेस्ट करा. ते कॉन्स्टेबलच आहे तिथे, म्हणजे कॉन्स्टेबलच तिथं म्हणजे
डीबी एक पथक असते त्यांच्या.
डीबी नावाचं एक पथक असतं क्राईम
त्याच्यामध्ये
डीबीचं पथकात ते
ते दोघं आहेत त्याच्यात पोलीस.
मग तुम्ही बी या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी, जसं आता माझा इथवर हे केलं, सगळ्यांना पुढाकार घेऊन जर ह्यांच्याच्याने SP सरांच्याने ते जर निकाल लागत मग तुम्हाला SIT CID करून
पण SP चा काय प्रॉब्लेम?
नाही, आता ताई स्वतः याच्यात लक्ष घालत आहे.
नाही, पण SP काय म्हणतात आता?
SP हे आता नवीन आहेत का, त्यांनी पथक तयार करून तपास चालू केलाय. हे बी आता
प्रस्तुत करता प्राध्यापक मोटेगावकर.
हेच मुळात चुकीचं आहे.
पण हे पत्र करून रेकॉर्डवर आणायचं ना.
ते
आपण ऑफिशियली पत्र लिहू की आम्हाला बदलून पाहिजे माणूस.
मग आपण येस.
हम्म.
आम्हाला काही वैयक्तिक त्यात पोलिसाचा विरोध नाही.
आणि पंचनामा
आधी त्यांनी केलाय म्हणून.
नाही, पण बीड जिल्ह्यामधले एवढं सगळं आहे, पण एक सिंगल कनिष्ठ सुद्धा कुठला कुठं बदलला नाही. एक सुद्धा.
नाही बदलला.
सगळे जे जागच्या जागेवर एसपी तरी काय करेल?
फक्त जे आरोपीच्या दारापर्यंत गेले त्यांचं प्रमोशन करून बदलले.
हे एसपी तरी आणून घ्या आता.
काय बोलताय?
हम्म.
सपकाळ दमदाटा, ते दमदाटा छटाय मुंबईला पाठवतात.
हा.
तिथं जे टावर खाली जे नंबर येतात, 7000 नंबर आले, ते दमडाटा असते पोलीसचा, ते दमडाटा काढला ह्यांनी.
म्हणजे? हा हा हा.
त्या लोकेशनमध्ये जेवढे नंबर आले, समजा त्या टावर खाली 7000 नंबर आले, ते 7000 नंबर छटायला आपण स्वतः साहेब आपण लावला होता 2.5 लाख रुपये घंट्यानं.
अरे बाहेर बोलू नका रे.
मग
त्या साहेबांना 4.5 घंटे काम केलं आपल्या ह्याच्यावर केसमध्ये. त्यांना 150 नंबर छाटून दिले. 150 नंबर छाटले आणि ते API इथं आला सपकाळ. API इथं आला की त्याने 6 काहीतरी नंबर काढले होते. त्या नाव, हां, त्याने 6 नंबर काढले, ते आपल्याला सांगितले नाही त्यांनी.
6 ते कोणाचे?
लगेच त्याचं रातोरात प्रमोशन झालं, त्याला पाटोदा पोलीस स्टेशन भेटलं त्या टायमाला.
सानपला.
अख्ख्या जिल्ह्यात कुठं पोलीस स्टेशन दिलं नाही, त्यालाच पाटोदा पोलीस स्टेशन दिलं.
हम्म. प्रमोशन करून पाठविलं आरोपीच्या दारापर्यंत गेलं की.
SP साहेबाला बोलला बी आता काल परवा.
पण आरोपीच्या दारापर्यंत म्हणजे इथं दारातून वापस गेला की त्याला प्रमोशन.
हम्म. हा. प्रमोशन. आरोपी फक्त पाठराखण करायची आरोपीची. अरे बाबा, गुन्हा असला तर काही पण साहजिक आहे ना. मग माझा तसं माणूस माझा नव्हताच ना, राजकारणी नव्हता.
पण त्याच्याशी शिवेगाव कुणासोबत नाही, कुणाला कधी कुणाला उरपाट्या देखील नाही, राजकारणाचा तर विषयच नाही.
हं. तुम्ही एकदम पूर्ण परळी परळी जरी फिरलात तरी कुणी म्हणणार नाही माणूस बेकार होता म्हणून. पूर्ण परळी सगळा मार्केट एरिया बी 10वीपासून त्यांनी दुकानावर मार्केटमध्ये काम केलेले, दुसऱ्याच्या दुकानी मुनीम म्हणून केलेले. आणि मग ते सध्या कुणी सध्या म्हणणार नाही माणूस असा होता म्हणून.
वडिलांपासून पहिला अर्ज असेल आमचा ही पोलीस स्टेशनला द्यायचा.
हम्म.
अगो बाई, पहिल्यांदाच गेला पोलीस
हा, वडिलांपासून. हा, कधीच नाही पोलीस
कधीच
हम्म.
स्टेशनची पायरीच त्या दिवशी चढली असेल आम्ही.
हो.
पहिल्यांदाच.
केसच आमच्या घरातून केस म्हणजे असं बाहेरच चढली आम्ही पहिल्या वेळेस ह्या प्रकरणात.
म्हणजे काय संबंधच नाही तो.
काय संबंधच नाही. मी ते हे राजनीती म्हणतात
पण काय काय झालं असेल तुम्हाला वाटतं?
सगळं सगळ्यांना माहिती येत इथं, नाव सुद्धा सगळ्यांना माहिती
आता. हम्म.
मग कोण स्पष्ट का नाही बोलत?
आहे.
ते वापस तेच तपास करतात पोलीस.
तेच तेच कारण तेच ना भीती.
हा.
काल म्हणतात, काल फोन केला मला की तुम्ही काहीतरी क्विक सांगा. साहेब म्हणलं आम्हाला जर क्विक माहिती असेल तर इतक्या दिवस, आज 16 महिने आम्ही इतक्या बसलो नसतो. जे झालंय ते त्या नावाला केस केली असती.
म्हणजे भीतीपोटी खरं बोलत नाही.
सगळं इथं सगळ्यांना माहिती आहे.
तुमच्या तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ते काल
परळीत पण सगळ्यांना माहिती आहे.
आणि ताई आता हे
मीडियावर न्यूज दिली त्या हिशोबाने ओपन करा.
बरोबर ना?
12 प्लॉटिंग घेत होता, हे घेत होते, तरी पण मी त्यांना विचारलं की आपली आर्थिक स्थिती बरोबर नाही तर तुम्ही एवढं कारभार कसा करायलात? तर म्हणले आहे म्हणले, थोडासा आहे म्हणले, आणि पुन्हा एक एक प्लॉट विकून त्यांच्या नावावर करून देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर करून द्यायचे, आपल्याला दोन बी राहिले तरी बस झाले म्हणले. म्हणजे हे कसं दलालीचं काम कसं असतं तसं तसं ठरविलं त्यांनी करायचं. आणि मग ते प्लॉटिंग का नाही, ती प्लॉटिंगसाठी मग जर काही झालं असलं मग ते दोन दलाला इन्व्हॉल्व असले, कारण दलालाने फोन केला की ते कोणत्या बी टायमाला कुठे बी जायचे. हम्म.
हं?
वाल्मिक कराडच्या नावाने मागितली होती.
हं.
त्याच्यानंतर कमी नाही मागली. पुन्हा पाहुण्यांना घेतली सव्वा 2 कोटी 24 लाख.
हं.
आणि नंतर आता पाहुणा आल्यावर 10 लाख रुपये विश्वास दिला, पण आपल्या ऐपत नाही म्हणून आपण कॅन्सल केलं. त्याच्यानंतर त्यांनीच घेतले ते प्लॉट लगेच 6 महिन्यात.
कुणाला लावायचं ते?
नाही. इकडे SPचा नंबर असेल ना?
हो.
SPशी एकदा बोलून घेऊया का? नको?
बोलून घ्या ना ताई.
हां, काय उपयोग नाही.
तरी बोला ना तुम्ही आलं.
आलोच तर माहिती.
तुम्ही बोला.
सर, संदीप बोल रहा हूँ. सुप्रिया ताई जी को बात करनी है.
किसी के मैयत पे, किसी के जनाजे पे.
हॅलो, नमस्कार. काही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, महादेव मुंडेंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास 20-22 दिवस झालेत, काही झालं नाही आहे मुवमेंट. आपल्याला याची पुढे काय माहिती आहे का? हं. हं.
वो तो वही है ना सच्चाई, मैं करता हूँ.
हं. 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 त्यांची एकच विनंती होती की आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, DYSP, correct? नाव काय तुम्ही म्हणाले?
चोरमुले सर.
चोरमोरे.
चोर चोरमारे, करेक्ट?
चोरमले. चोरमोरे.
चोरमोरे.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. हं. अच्छा, हां, I C. हं. हं. हं, हं. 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 हं, हं. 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 ह्यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. हं. Okay okay. हं, Correct. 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 No, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay. कुछ मी नॉन ओके, एक मिनिट हां, let me just reassure. SPचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालत आहेत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि तसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्युलरली. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they'll also feel reassured ना, उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they're looking for progress and rightfully. Yeah, I mean, yeah, if you could kindly do that. Okay, yeah, please, कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है, तो अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Yeah, thank you, thank you. ते म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देत असतील. ते म्हणते ते करतायत प्रयत्न. मी कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले का?
कसबे म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
कस्टडीत घेतलं होतं, त्याला पण क्वेश्चनिंग केलं.
त्याला विचारलं, ते काही नाही म्हणले. त्याला जेलमधून दुसऱ्या वॉरंटमध्ये घेतलं होतं म्हणले. ते तुम्ही येणार आहेत म्हणून माहिती झाल्यावर काल माहिती दिली आपल्या संध्याकाळी 6 वाजता.
तुम्ही काय करा, ज्याच्या ज्याच्यावरती संशय आहे तुम्हाला सगळ्यांचे नाव, हा, नाव दिले.
नाव दिले.
नावं दिली आहेत ना?
SPला नाव दिले.
तुम्ही एक एनवलपमध्ये नावं लिहून ताईंना द्या, मग ताईंकडनं आम्ही काय करायचं ते करू.
बंद पाकिटात द्या.
हे करतो मी.
मग बाकी आम्ही करतो काय करायचं.
मी 2 मिनिटं त्यांच्या बायकोशी बोलतो तोपर्यंत.
हो, आम्ही खाली.
हा, मी 2 मिनिटं, पुरुष थांबा खाली. अरे आता ताई, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.